सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासमोर, तुम्हालाही प्रेरणादायी असा वाटेल. व्हिडिओ आहे पहा. आमची एक विद्यार्थिनी आहे अनुसया जाधव, इयत्ता बारावी कलामधील. ही आता बारावी बोर्ड परीक्षेला जाणार आहे आणि कॉलेजमधला शेवटचं वर्ष होतं म्हणजे दुसरं, म्हणून जाताना तिने आपला भावना व्यक्त केलेल्या आहेत. निरोप समारंभामध्ये तिला बोलणं शक्य झालं नाही, परंतु तिने पत्ररूपी मला तिच्या भावना कळविलेल्या आहेत आणि आमच्या सर्व शिक्षकांचे आभार मानलेले आहेत. तिने काय लिहिलं आहे ते आपण आता पाहूया. तुम्हीही अशा प्रकारे तुमच्या शिक्षकांच्याबद्दल, टीचर्सबद्दल आपल्या भावना व्यक्त करू शकता. खरं तर हे खूप प्रेरणादायी असं वाटतं, असं विद्यार्थ्यांनी नाव कमावलं आणि त्याबद्दल आमचा उल्लेख केला तर हे खूप छान वाटतं, खूप उत्साह वाटतो, प्रेरणा वाटते, अभिमानास्पद वाटतं की असे हुशार विद्यार्थी एक छान आपल्या देशाचे नागरिक घडणार आहेत. चला तर पाहूया ती काय म्हणते या पत्रामध्ये. पत्र तिने एका मैत्रिणीबरोबर पाठवलेलं आहे, तीसुद्धा द्यायला येऊ शकली नाही. तिने तिच्या मैत्रिणीबरोबर हे पत्र मला पाठवलेलं आहे. पत्र लिहिल्याचा दिनांक आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. Bhalsing मॅडम, सप्रेम नमस्कार. मी तुम्हाला पत्र वाचून दाखवते, तिच्या भावना तुमच्यापर्यंतही नक्कीच पोहोचतील. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मॅडम, तुम्ही आम्हा सर्व विद्यार्थ्यांना ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी दिली आहे. आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये खूप शिक्षक आले, त्यांनी सगळ्यांनी मला खूप खूप छान शिकवलं, पण त्यातल्या तुम्ही पहिल्या शिक्षिका आहात ज्यांच्याकडून मला वेगळं काहीतरी शिकायला भेटलं. तुम्ही आम्हाला दोन वर्ष खूप छान शिकवलं आहे. खरं सांगू का, तुम्ही शिकवत असताना लक्ष देऊन ऐकत मला अभ्यास करायची गरज प लक्ष देऊन ऐकलं की मला अभ्यास करायची गरजच पडत नव्हती. मला पहिलं अर्थशास्त्र हा विषय खूप अवघड वाटायचा, पण जेव्हापासून तुम्ही अर्थशास्त्र शिकवायला सुरुवात केली तेव्हापासून मला अर्थशास्त्र हा विषय मराठी विषयासारखा सोपा वाटू लागला. तुमच्यासारख्या शिक्षिका शिकवायला असल्यावर आम्ही सर्व विद्यार्थी बोर्डाच्याच तर काय कलेक्टरच्या पण परीक्षा द्यायला तयार आहोत. मॅडम, तुम्ही एक विशाल ज्ञानाचा सागर आहात. तुमच्याकडून आम्हाला शिकायला भेटेल भेटलं हे आमचं नशीबच आहे. मी आतापर्यंत खूप छान छान शिक्षक पाहिले, पण मला तुमच्यात वेगळं काहीतरी दिसलं. तुम्ही खरंच खूप छान आहात.
आपल्या बारावीच्या मराठीच्या पुस्तकामध्ये एक कविता आहे, रंग माझा वेगळा. मला तर असं वाटतं की ती कविता तुमच्यावर लिहायला पाहिजे होती, कारण खरंच तुमच्यामध्ये काहीतरी स्पेशल आहे. मॅडम, अशा खूप गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, पण माझी कधी हिंमतच झाली नाही तुमच्याबरोबर बोलायची. शांत राहणे, कोणाबरोबर मोकळेपणाने न बोलणे ही माझी सगळ्यात मोठी कमी आहे. मला वाचायला, स्टेजवर येऊन बोलायला खूप आवडते, पण जेव्हा हे करायची वेळ येते तेव्हा माझी हिंमत माघारी घेते, म्हणजेच माझी हिंमत होत नाही. पण जेव्हापासून तुम्ही माझ्या जीवनात आला आहात तेव्हापासून सगळ्या गोष्टी मला सोप्या वाटायला लागल्या आहेत. मॅडम, तुम्ही दहा ऑगस्ट दोन हजार तेवीसला गुलाबी कलरची साडी घातली होती, तेव्हा तुम्ही खूप छान दिसत होत्या. मॅडम, तुम्ही आम्हाला ज्या प्रकारे पेपर लिहायला लावले आहेत आम्ही तसेच प्रामाणिकपणे पेपर लिहू. मी सगळ्या विषयाचे पेपर पूर्ण व छान पद्धतीने लिहायचे प्रयत्न करीन. पण मॅडम, माझ्या मनात खूप दुःख आहे तुम्हा सर्व शिक्षकांपासून लांब जाण्याचं. आम्ही नवीन ठिकाणी गेल्यानंतर तिथे खूप शिक्षक असतील, पण तिथे तुम्ही आमच्याबरोबर नसणार, याचं दुःख आहे मला. तुमच्याबरोबर मला कॉलेजच्या सर्व शिक्षकांची खूप आठवण येईल. Kadam sir, Rahane madam, Sumbe madam, Najan madam यांनीही मला खूप छान शिकवलं, चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. Shinde madam, Wandekar madam, Thombare madam, Bhosale madam, Dake sir हे शिक्षक आम्हाला शिकवायला नव्हते तरीही त्यांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना स्वतःच्या लेकरासारखं आमच्याकडे लक्ष दिलं, आम्हाला जपलं. त्यामुळे तुमच्या सर्व शिक्षकांचे आम्ही सर्व विद्यार्थी खूप खूप आभारी आहोत. मी हे पत्र कच्च्या पानावर चार पाच वेळेस लिहिलं, मग नंतर पक्कं लिहिलं. मी पहिल्यांदा कोणाला पत्र लिहिलं आहे. काही चुकलं असेल तर सबादून घ्या, समजून घ्या आणि या दोन वर्षामध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आपल्या कॉलेजमधल्या सर्व शिक्षकांचं पुढचं आयुष्य सुखी जावं, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुम्ही कायम निरोगी राहावं अशी आम्हा सर्व विद्यार्थ्यांची देवाकडे प्रार्थना आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या मनात तुमच्यासाठी खूप प्रेम आहे, त्यामुळे त्यांच्याकडच्या काही ओळी मी या पत्रामध्ये टाकल्या आहेत. Bhalsing मॅडम, तुम्ही माझ्या जीवनात आल्या त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुमचा आशीर्वाद असाच आमच्याबरोबर ठेवा. आपली नम्र जाधव अनुसया, घोडेगाव. अतिशय सुंदर पत्र तिने लिहिलेलं आहे. आणि जाधव अनुसया, तुला पण खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हा सगळ्यांना I love you म्हणते. धन्यवाद. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा.